आयुष्यातील अनुभव आपल्याला काय शिकवून जातो आणि कोणत्या उंचीवर नेऊन ठेवू शकतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एकोणीसशे वीसमध्ये एका अत्यंत गरीब मातंग कुटुंबात झाला. सामाजिकदृष्ट्या उपेक्षित आणि आर्थिकदृष्ट्या पिढ्यानपिढ्या वंचित असलेल्या वर्गातून ते आले. त्यांना शाळेत जाण्याची संधीही मिळाली नाही. बालपणीच मजुरी करावी लागली. मात्र त्यांनी आपणहून वाचन करून, लोककला ऐकून आणि समाजाच्या अनुभवातून स्वतःला घडवलं. ते लोकसाहित्याचे राजा म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांनी पस्तीसहून अधिक कादंबऱ्या, कविता, नाटके आणि ललित लेखन केले. फकीरा ही त्यांची सर्वात प्रसिद्ध कादंबरी असून तिला महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार देखील मिळाला. त्यांच्या साहित्यात दलितांचे दुःख, अन्याय, विषमता आणि संघर्षाचे दर्शन होते. त्यांनी तमाशा, पोवाडा, लोकनाट्य यांसारख्या लोककलेच्या माध्यमातून समाजप्रबोधन केले. त्यांनी आपल्या लोककलेच्या माध्यमातून प्रभावी शैली विकसित केली, जी सुशिक्षित साहित्यिकांनाही शक्य झाली नाही. अण्णाभाऊ साठे हे आंबेडकरी चळवळीचे सक्रिय कार्यकर्ते होते. त्यांनी अनेक सामाजिक आंदोलनांमध्ये भाग घेतला आणि लोकांना संघटित केले. ते श्रमिक वर्गाचे नेते होते आणि त्यांनी मजुरांसाठी आंदोलने केली. त्यांनी दलित कामगार आणि शेतमजूर यांच्यासाठी देखील कार्य केले आहे. समाजातील अन्याय, जातीभेद, अस्पृश्यता याविरुद्ध त्यांनी आपले साहित्य वापरले आणि संघर्ष केला. त्यांच्या साहित्यातील समाजवादी विचार, शोषणविरोधी संघर्ष आणि कामगारांच्या दुःखांचे चित्रण यामुळे रशियन वाचक वर्ग त्यांच्याकडे आकर्षित झाला. त्यांनी लिहिलेली कादंबरी फकीरा याचे रशियन भाषेत भाषांतर झाले आहे. ही कादंबरी रशियात विशेष गाजली, कारण ती क्रांती, अन्यायाविरोधातील लढा आणि मानवी संघर्ष यांचे ज्वलंत दर्शन घडवते. मॉस्कोमधील इंडियन कल्चरल सेंटरमध्ये अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यात आला आहे. हा सन्मान फार थोड्या भारतीयांना मिळाला आहे. हे भारत आणि रशियातील सांस्कृतिक मैत्रीचं एक अनोखं प्रतीक ठरलं आहे. अण्णाभाऊ साठेंनी केवळ भारतातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावरही आपली छाप सोडली. शिक्षणाशिवाय लेखन, समाजशास्त्र आणि लोककलेच्या माध्यमातून त्यांनी जे साध्य केले ते अत्यंत असामान्य आहे. रशियात मिळालेली मान्यता ही त्यांच्या प्रतिभेची आणि विचारांची जागतिक पोहोच दर्शवते.
अण्णाभाऊ साठे हे केवळ साहित्यिक नव्हते, तर ते दलितांचे क्रांतीवीर, लोककवी आणि समाजसुधारक होते. त्यांनी आपल्या लेखणीतून आणि कृतीतून समाजपरिवर्तनाची ज्योत पेटवली. आजही त्यांच्या विचारांची आणि कार्याची प्रेरणा समाजासाठी महत्त्वाची आहे.